नमस्कार, मी रुपाली. स्वागत आहे तुमचं आपल्या YouTube channel Siddhi Foods and Spicesमध्ये. आज आहे नवरात्राचा पहिला दिवस. तर आज मी पूर्ण ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आज मला खूप उत्साह आहे, कारण की नवरात्र आले की माझ्या अंगात खूप वेगळाच उत्साह संचारतो. आज मी पूर्ण ब्लॉग शेअर करणे 4 वाजेपासून उठलेली आहे. माझी आंघोळ झालेली आहे. मी बाकीचा आवराआवर करायला घेणार आहे. मला देवघरातलं पण सगळं आवरायचं आहे आज माझ्या हाताने. त्याच्यामुळे मी आज थोडंसं लवकर उठलेली आहे. पण चहा घेतल्याशिवाय काही मला सुचणार नाही, म्हणून मी आधी चहा घेते आणि त्याच्यानंतर मग बाकीच्या कामांना सुरुवात करते. इथे मस्त गरमागरम चहा आपला रेडी आहे. आता मी चहा घेते आणि कामाला लागते. आजची आतुरता ही ना खूप वेगळीच असते, खरंच सांगते. म्हणजे एक उपासनेचं पर्व असतं हे. तर चहा घेऊया आपण. मस्त. आता आम्ही पटापट पटापट आवरून घेते. कालचे कपडे तसेच राहिलेले होते, तसेच वाळत घातलेले कपडे काढून आणले आणि इथेच पडू दिले होते. त्यामुळे सगळं मला आवरावं लागणार आहे आता. फटाफट फटाफट पटापट आवरून घेते सगळं. हे बघा, घर पूर्ण देव्हारा कसा काळा झालेला आहे पूर्ण. हे सगळंच्या सगळं साफ करावं लागणार आहे आपल्याला. भिंती पण पूर्ण काळ्या झालेल्या आहे. ते होम वगैरे करते ना रोज मी, हवन करते, त्याच्यामुळे इथलं पूर्ण काळं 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 झालेलं आहे. बघू शकता तुम्ही. इकडे या मावशी 7 वाजलेले आहेत, कामाला आलेले आहेत. ते मला म्हणताय सकाळी सकाळी काय मोबाईल घेऊन फिरताय. त्या मला घेऊन चालल्या आता देवाऱ्याकडे. तुम्ही काही आवरू नका, मी आवरते म्हणे सगळं. पण मग त्यांच्याच्याने एवढं सहज आवरलं जाणार नाही. मग त्यांना म्हटलं तुम्ही देवारा मस्तपैकी धुवून टाका, तोपर्यंत मी इकडचं आवरते म्हटलं. मग त्यांनी मान्य केलं. ते खूप छान आवरतात या काम. मी शॉपवर जाते, त्यामुळे सगळ्या घराचा कारभार सगळं आवरणीवर ह्याच सांभाळता. खूप स्वच्छ काम आहे त्यांचं. असं पटापट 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 आता आवरून घेऊया, कारण की मला थोडंसं आवरून परत दुकानात जायचं आहे. दुकानातून आल्यानंतर मग घटस्थापना करायची आहे, कारण खूप गर्दी पण आहे सध्या. उपवासाचे पदार्थांची भाजणी, थालीपीठ भाजणी वगैरे, राजगिऱ्याचे लाडू, ते पौष्टिक पीठ पण बायकांना खूप आवडलं. इथे मी आता हे घेते आवरायला सगळं, पटपट पटपट आवरून घेते.
हे सगळं इथं आहे काढून ठेवलेलं पसारा, गुलाल, हळद, कुंकू, काय तांदूळ वगैरे जे असेल ते, रांगोळ्या सगळं पुसून घ्यावं लागेल हे व्यवस्थित, कारण की त्यांच्या एकट्याच्याने काही आवरलं गेलं नसतं. पुसून हे असं व्यवस्थित पुसून आणि परत आता मी ओला कपडा करून आणला, पटपट पटपट पुसून घ्यावं लागेल. त्यांनी माझं पूर्ण किचन वगैरे आधीच आवरून दिलेला होता. किचन वगैरे आवरायची काहीच गरज नाही, फक्त हा रूम राहिलेला होता. मग त्या म्हटलं नवरात्राच्या वेळेस तेव्हाच साफ करू म्हटलं हा रूम. पूर्ण फरशी वगैरे स्वच्छ करून घेते. त्या भिंती पुसणार आहेत सगळ्या. देवाऱ्याजवळचं पूर्ण काळा काळा झालेला आहे. ह्या फुलवाती आहेत, माझे वडील देतात मला या फुलवाती. मला फुलवाती करायची काही गरज पडत नाही. माझ्या फुलवाती संपायच्या आत मला फुलवातींचे बॉक्स रेडी असतात माझ्याकडे. हे बघा, एवढे बॉक्स भरलेले आहेत सगळे फुलवातींचे. सगळं पुसून पासून परत लावून दिलं जसंच्या तसं. दुकानात पण खूप गर्दी आहे सध्या. मस्त लावून झालेलं. आता हे इकडचं हा कोपरा राहिलेला आहे, इथलं पूर्ण पुसून घेईल. हे मावशीने देवारा धुवून ठेवलेला आहे मस्तपैकी. इकडची गॅलरी वगैरे पण धुवून टाकली. म्हणजे झाडं खूप खराब झालेले आहेत, झाडांकडे पण एकदा फिरून पाहावं लागणार आहे. सध्या आता दिवाळीपर्यंत तर काही वेळ मिळणार नाही आता, असा दिसतोय अंदाज. छान देवारा धुवून टाकला त्यांनी स्वच्छ. दरवर्षी त्या धुताय बघा, किचन पण स्वच्छ, टाईल वगैरे एकदम भारी त्यांनी धुवून टाकलेले आहेत, ट्रॉल्या वगैरे सगळं. त्याच्यामुळे बाकीचं काही आवरायची काही गरज नाही, घर स्वच्छ केलेलं आहे त्यांनी. अशा पद्धतीने त्यांनी पूर्ण वरूनपर्यंत सगळ्या भिंती पुसून टाकल्या. खूप काळ्या झालेल्या होत्या त्या.
ते होम हवन करते रोज मी, त्याच्यामुळे काळ्या झालेल्या आहे पूर्ण. मला किती घाम आला बघून घ्या तुम्ही. त्यामुळे बसून घ्या म्हणे तुम्ही थोडंसं, म्हणून मग मी आता आवरायला घेते घटस्थापनेची तयारी. अशा पद्धतीने माझी तयारी झालेली आहे. आता मी मस्तपैकी पूजा मांडणार आहे. पूजेची बरीचशी तयारी करून ठेवलेली मी इकडे. आता सगळ्यात आधी मी देवाऱ्यातले देव आधी धुवून ठेवलेले आहेत, मस्त छान सुंदर एकदम चकचकात करून लाल कपडा टाकणार आहे तिकडे. देवाऱ्यात लाल कपडा टाकते. त्याच्यानंतर जे आपण याचे पानं, नागिलीचे पानं किंवा विड्याचे पानं आणलेले असतात, ते पानं तिथे अंथरणारे सगळे देव त्याच्यावर ठेवावे लागतात आज. इथे सगळे हे पानं एक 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 पूर्ण जिथे जिथे आपल्याला देव ठेवायचे आहेत तिथे असे अंथरून द्यायचे आहेत. दुसरी पत्री मला मिळाली नाही म्हणून मी विड्याचे पानच आणले आज. कॅमेरा काही मलाच सेट करावा लागतो, मलाच धरावा लागतो, इथे घरात कोणीच नसतं म्हणून मग ते थोडंसं तिरपं वगैरे होतं आहे. ही पूजा करताना खूप प्रसन्न वाटतं, एकदम प्रसन्न वाटतंय. एक वेगळीच आतुरता असते, शक्ती उपासना, शक्तीची उपासना असते ही. म्हणजे आपल्याकडचे प्रत्येक सण एक विशिष्ट उद्देश घेऊन येत आले असतो. तसेच हे शारदीय नवरात्र नैराश्याचा अंत करून आदिमातेकडून नवशक्ती प्राप्त करणारा कालखंड आहे. जगताना जीवनात शक्ती हवीच आपल्याला, त्यामुळेच देवीच्या स्वागतासाठी मानवच नाही तर सारे सिद्ध झालेले असतात ह्या 9 दिवसांमध्ये. बरोबर आहे की नाही? हे बघा, हा पाट मी चौरंग मी घेतला होता, पण तो ना अपुरा पडला म्हणून मी पाट ठेवला तिथे. आता ते इथे मी दरवर्षी घट देव्हाऱ्यात मांडते, पण देव्हाऱ्यात ना खूप अडचण होऊन जाते आणि दिवा पण व्यवस्थित तिथे राहत नाही, म्हणून मग मी ह्यावेळेस थोडीशी मोठी डालकी पण मोठी आणली आणि त्याच्यातच मग म्हणून बाहेर मांडला, कारण की डालकी बसलीच नसती. थोडीशी वेगळ्या पद्धतीने थोडंसं देवाऱ्याच्या बाहेर केलं हे. आता म्हणजे देवांचं झालेलं आहे, देव वगैरे मांडून दिवा लावला. आता त्यांना कुंकू वगैरे लावून घेते देवांना. इकडे देवांचं झालं का मग आपण घटाची स्थापना करणार आहोत.
आपण म्हणतो ना सुकावलेला निसर्ग, म्हणजे पाऊस पडून गेल्यानंतर जो निसर्ग सुकावलेला असतो, ते रंगबिरंगी फुलांची आणि फळांची जी मुक्त उधळण केलेली असते त्याने. ते बाजार तसाच आज बहरलेला होता. झेंडूची फुलं, गुलाबाची फुलं, फळं, काय काय इतकं गजबजलेला बाजार होता. खूप छान वाटत होतं, खूप सुंदर वाटत होतं. इथे मी आता घटाला पूर्ण आजूबाजूला कुंकू वगैरे लावून घेतला, त्याला दोरा वगैरे सुती दोरा गुंडाळला, जो कलरमध्ये दोरा येतो तो. नारळाचं मस्तपैकी मुकुट सजवलेला आहे मी, बघू शकता तुम्ही. आपल्या भारताची संस्कृतीच वेगळी आहे. सगळे सण असं सर्व दूर वेगळे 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 ठिकाणची सगळ्या मातेची पूजा पण ही वेगळे वेगळ्या ठिकाणी वेगळी वेगळी असते. महाराष्ट्रात वेगळी असते, गुजरातमध्ये वेगळी असते, तिकडे बंगा आहे, कोलकाता वगैरे तिकडे अजून देवीची उपासना वेगळ्या पद्धतीने केली जाते. तर हे बघा, हे याच्यामध्ये जे मी धन टाकलं तर ते त्याचं मला असं आहे म्हणजे की म्हणजे स्त्रियांनी शेतीचा शोध लावलेला आहे. मग त्या म्हणजे त्यांनी असं केलेलं होतं की एक घट ठेवायच्या पाण्याचा भरून आणि त्याला आजूबाजूला दाणे टाकायचे. ते कुठलं 10 दिवसात कुठलं धान्य लवकर उगतं, म्हणजे बाजरी का ज्वारी की गहू की कुठलं उगतं, अशा त्याचावाला उद्देश होता. म्हणून या अशा पद्धतीने आपण आजूबाजूला धन टाकतो, म्हणजे बियाणं टाकतो आणि मध्ये कळस भरून ठेवतो की त्याला जे पाणी झिरपत राहील आणि त्या झिरपलेल्या पाण्यानेच ते 10 दिवसात किती मोठं होऊ शकतं याचा त्या चिकित्सा करायच्या बायका ते पूर्वीच्या. म्हणून ही घटाची स्थापना, घटाची पद्धत चालू झालेली आहे. इथे मी घटाचा दिवा लावलेला आहे आणि जोरात म्हटलं जय बोलांबे की जय. आता हे जे विड्याचे पानं आहेत, हे 9 विड्याचे पानं, पहिली माळ जी असते ती विड्याच्या पानांची असते, ती मी आता चढवलेली आहे. दिवाबत्ती वगैरे लावलेली आहे, देवीची पूजा करून घेतलेली आहे. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी देवी निद्रा संपवून आणि घटस्थापनेच्या दिवशी आपल्या सिंहासनावर विराजमान झालेली असते. या आपल्या विश्वाची रचना जगन्मातेनेच केलेली आहे. या दिवशी आपण तिच्या छत्रछायेत, तिच्या दयेने आपल्याला सर्वांच्या आनंदात जगणे सुरू आहे. तर माझं ह्या देवीकडे, हे माय भवानी, आम्ही सर्व तुझी लेकरे तुझ्या भरवशावर आहोत. या तुझ्या अजान बाळाला तुझ्या कुशीत घे, माझ्याकडून होईल तशी तुझी सेवा गोड मानून घे, हेच माझे मागणे आहे आई भवानी. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. अशा पद्धतीने मी सगळी पूजा मांडलेली आहे. आता मी आरती करून घेणार आहे. मनरमणी माता कुलस्वामिनी 14 भुवनांची स्वामिनी महिषासुरमर्दिनी जय जय भवानी. मनरमणी माता कुलस्वामिनी जय जय भवानी. ही आरती मी संपूर्ण म्हटली. अशा पद्धतीने माझी आरती झालेली आहे. कुलदेवतेचा जय जयकार करून झालेला आहे. अशा पद्धतीने माझी ही घटस्थापना झालेली आहे आज. बघा देवीचं रूप कसं खुलून दिसतंय माझ्या, बघून घ्या. मला दुकानात पण लवकर जायचं आहे, फोन येत आहेत खूप वेळा, म्हणून मी आता पटापट चालले दुकानात. आता ही संध्याकाळी दुकानातून घरी आल्यानंतर मला ही भाजणीच्या पिठाची भाकरी करून पण दाखवायची होती तुम्हाला की भाजणीचं पीठ कसं आहे. आणि मला पण स्वतःला, मी दिवसभर काही खाल्लेलं नव्हतं, म्हणून संध्याकाळी आता बाजरीची भाकरी, बटाट्याची चटणी करते. आणि जे पौष्टिक पीठ बनवलेलं आहे मी शेंगदाणा, राजगिरा आणि गूळ मिक्स करून, ते असा माझा आजचा फराळाचा बेत आहे. तर बघा भाकरी एकदम सुंदर येते ही. मला व्हिडिओ मोठा नको व्हायला म्हणून मी खूप पटापट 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 केलं, नाही तर दोन पार्टमध्ये मोठा व्हिडिओ झाला असता, मोठे मोठे आले असते ते. तर मग आजचा दिवस अशा पद्धतीने आनंदात गेलेला आहे माझा. दुकानातले कामं पण माझे मनासारखे झाले, खूप छान झालं सगळं आजचा दिवस माझा. माझं फराळ आता करणार आहे मी. अशा पद्धतीने त्याच तव्यावर मी मिरची आणि बटाटे टाकून घेतले, फक्त तेल टाकून बस. असं अशा पद्धतीने साधं जिरं वगैरे काहीच नाही टाकलं मी. हे बघा बटाट्याची चटणी, तसंच सात्विक पीठ आणि आपली भाजणीची भाकरी. अशा पद्धतीने आजचा आपला मेनू होता फराळाचा. तर तुम्हाला आजचा दिवसाचं माझा सगळं जे रुटीन मी सांगितलं ते कसं वाटलं ते मला कमेंट्सद्वारे कळवा. काही चुकलं असेल तर मला सांगा पूजा करताना देवीची. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.